Good news अशी मित्रांनो की मी जातोय desh sodun, इंडिया sodun चाललोय मी आता थोड्याच दिवसामध्ये, म्हणजे थोडेच दिवस आहे मी इंडियामध्ये, त्याच्यानंतर चाललो.
तर हॅलो नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा जयेश. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलेच असेल की नेमकं आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय समजणार आहे. तर हो, मी खरंच चाललो आहे desh sodun, पण त्या अगोदर बघूया पूर्ण ब्लॉग. तर मित्रांनो आलो आहे आता हेअरकट करायला. आपले लांब लांब असे केस आणि लांब लांब अशी दाढी आपल्याला कमी करायची आहे, कारण की उद्या जायचं आहे आपल्याला mumbai ला. mumbai ला जाण्याचं कारण खूप इम्पॉर्टंट आहे. तर mumbai ला का चाललो आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच, तर प्लीज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
नवीन हेअरकटचा लुक कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर चालत सुरू करूया आपला ब्लॉग.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता वाजले साडेपाच आणि निघालो आहे mumbai साठी. आता दाखवतो तुम्हाला रेल्वे स्टेशन गेल्यावर. चला भेटूया तिकडे.
ट्रेनमध्ये खूप गर्दी असल्या कारणाने शॉर्ट काही घेता नाही आला मित्रांनो, पण नशिबाने आपल्याला जागा भेटून गेली आहे, तर बसून जाऊ निवांत.
तर फायनली मित्रांनो आलो आहे mumbai mumbai ला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर उतरलो आहे चार तासाचा प्रवास करून. तर आज खूप इम्पॉर्टंट डे आहे, म्हणजे आज खूप महत्त्वाचं काम करायला आलो आहे mumbai ला. ते महत्त्वाचं काम काय आहे तर तुम्हाला समजेलच, त्याच्यासाठी ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा, मग तुम्हाला समजेलच महत्त्वाचं काम काय.
तर मित्रांनो आता पोचलो आहे ब्ल्यू शील्ड medical क्लिनिकला. हो बरोबर ऐकलं तुम्ही, medical क्लिनिकलाच, कारण की मला करायचं आहे माझंच medical. आता ते medical कशासाठी करायचं आहे ते तुम्हाला समजेल, त्याच्याकरता पूर्ण ब्लॉग बघा. आता medical साठी वेटिंगसाठी बसलो आहे, medical झालं की मग सांगतो तुम्हाला.
तर मित्रांनो आता medical वगैरे करून बाहेर आलो आहे मी. माझंच medical करायला गेलो होतो.
अच्छा, ठीक है.
बघा medical वगैरे झालंय, आता medical करून बाहेर आलोय. आता काल रात्रीचा बारा तासाचा उपवास होता माझा, कारण की medical करायचं होतं. मग आता medical वगैरे झालंय. आता medical करायला कशासाठी गेलो होतो, कशाचं medical होतं, का medical केलं ते पण सांगतो. आधी मला नाश्ता करू द्या मित्रांनो, कारण की खूप भूक लागली आहे, बेकार भूक लागली आहे. हे बघा ओबेरॉय हॉटेल, खाऊन घेतो. नाश्ता करून झाला की मग मला परत एका ठिकाणी एका ऑफिसला जायचं आहे. मग तुम्हाला समजेलच की काय होतं, कशासाठी medical केलं वगैरे, मग सांगतो तुम्हाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आलो मित्रांनो आता सी एसच्या khaugalli मध्ये. एकदम मस्त मस्त पदार्थ भेटतात इकडे. हे बघा इकडे आहे, इथून मधू मध्ये गेले आपण, इथून मध्ये पूर्ण सी एस टीची khaugalli लागते इथे. एकदम भारी भारी खायला भेटतं, वेगवेगळे आयटम. आपण काय ट्राय करू बघू आता, काय ट्राय करायचं आपल्याला. गर्दी बा गर्दी.
है ना गर्दी. हो, मी mumbai ला आला की इथे नेहमी ट्राय करत असतो, इथे खात असतो. भैया एक चीज पिझ्झा कर दो एक. चीज पिझ्झा घेतलाय मित्रांनो, आता एक ऑर्डर बनते, बघू त्याच्यानंतर जर अजून काही भूक असली तर ट्राय करू फ्रँकी वगैरे. तुम्ही कधी आले सी एस टी वगैरे तर या इकडे नक्की ट्राय करा, मस्त मस्त आहे. झाला मित्रांनो पिझ्झा रेडी, कसा दिसतोय? फक्त ऐंशी रुपये, पण एक नंबर, पूर्ण ज्युसी ज्युसी. खाऊन सांगतो कसं झाला. पिझ्झा तर एक नंबर होता. मला ऑर्डर केला आहे सँडविच, सँडविच पण खाऊ. पिझ्झापेक्षा भारी सँडविच आहे, एक नंबर, क्रिस्पी क्रिस्पी. आता लास्टला घेतली व्हेज फ्रँकी. एवढं काय खातो म्हणजे एवढं काय खातो, माझे पैसे मी पटीन तेवढं खाईन.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
मस्त लागते फ्रँकी, या तुम्ही पण खायला. आता चाललोय पुढच्या डेस्टिनेशनकडे, सांगतो आता पुढे कुठे चाललोय, मला समजेलच. एकदम मस्त गुड न्यूज आहे, सांगतो तुम्हाला.
तर मित्रांनो मी आता आलो आहे एअरबॉर्न रिक्रुटिंग प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. भरपूर लोकांना नाव वाचून समजलं असेल, पण ज्या लोकांना समजलं नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका, पुढे ब्लॉगमध्ये मी सांगणारच आहे. हे इथे भरपूर लोकं बसलेले आहेत, त्यांच्यासोबतच मी पण बसलो आहे, कारण की आता खूप सारे डॉक्युमेंटेशन प्रोसेस करायचे आहेत आणि फॉर्मसुद्धा भरायचे आहेत. तर डॉक्युमेंटेशनची सर्व प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो मला परत भूक लागली. मग इथेच एअरबॉर्न ऑफिसच्या जवळच एक खूप छान अशी लस्सी मिळते, तर चला तिथे एक लस्सी पिऊ, मस्त अशी लस्सी आणि ताक. चला.
भैया एक दो लस्सी और एक दो छाछ. एकदम मस्त लस्सी मित्रांनो, डायरेक्ट एवढी स्वस्त आहे, सत्तावीस रुपयात लस्सी. आणि लस्सी बघा किती खतरनाक आहे, डायरेक्ट मलाई लावून लावून एकदम भारीवाली. ब्लॉग बनवतोय भाऊ एक नंबर. पाहिली का मित्रांनो लस्सी, डायरेक्ट मलाईदार आहे, एक नंबर. हा काय मलाई आहे या मित्रांनो, मलाई.
आ, प्यारी समझ गई। <laughs>
एक नंबर. सत्तावीस रुपयात भेटले का पुण्यामध्ये असं एवढं स्वस्त चांगलं या खायला. चलो अभी लस्सी वाले भैया एड्रेस बताएंगे. भाई एड्रेस बताओ भाई, तुम्हारा अभी भीड़ लगनी चाहिए यहाँ पे, बताओ एड्रेस.
ए के नायक मार्ग डी एन रोड.
जोर से तो बोलो यार,
ए के नायक मार्ग D N road.
समझ में आएगा दोस्तों. ए के नगर मार्ग
D N road.
D N road, आना लस्सी खाने के लिए सत्ताईस रुपए की. अच्छी है भाई लस्सी?
अच्छी है ना.
एक नंबर है भाई. हा तर मित्रांनो आता झालंय फिरून मस्तपैकी. जे महत्त्वाचं काम होतं medical करायला आलो होतो, medical पण करून झालंय. त्याच्यानंतर एअरबॉर्नच्या ऑफिसला जायचं होतं, ते एअरबॉर्नच्या ऑफिसला पण जाऊन झालंय. तर गुड न्यूज द्यायची होती, तर गुड न्यूज अशी आहे, ते गुड न्यूज आणि अशा ठिकाणी देणार आहे, एकदम ताज हॉटेलच्या समोर उभा आहे, लगेच माझ्या मागे लगेचच ताज गेटवे ऑफ इंडिया आहे. तर गुड न्यूज अशी आहे मित्रांनो की मी जातोय desh sodun, इंडिया sodun चाललो आहे मी आता USA, कारण यू एस एमध्ये मला लागला आहे job, तो पण ॲज अ hairstylist, जो की कोणी कधी विचार केला नव्हता की ॲज अ hairstylist मी एवढं मोठं काही काम करू शकतो. तर ॲज अ hairstylist मी चाललो आहे यू एसमध्ये. तर एक फेब्रुवारीला जॉईनिंग आहे माझी, एक फेब्रुवारीला जॉईनिंग आहे. तर आज medical वगैरे करायला आलो होतो, सर्व डॉक्युमेंटेशन प्रोसिजर करायला आलो होतो. तर हा Success reveal करायचा होता मित्रांनो की मी झालो सिलेक्ट यू एस एमध्ये. विचार केला होता का तुम्ही? तर थोड्याच दिवसामध्ये, म्हणजे थोडेच दिवस आहे मी इंडियामध्ये, त्याच्यानंतर चाललो यू एस एला. तर आता जॉईनिंग केव्हा आहे, कधी आहे, कुठे आहे, कुठल्या पोर्टवर आहे, तर हे सगळं सांगणार आहे पुढच्या पोर्टमध्ये. कसं एवढं सर्व झालं हे सर्व आता सांगेल पुढच्या ब्लॉगमध्ये. तर पुढचा ब्लॉग बघण्यासाठी नक्की subscribe करा मित्रांनो, चॅनलला लाईक करा, subscribe करा, हेच तुमच्याकडे अपेक्षा आहे. कारण की जे टार्गेट ठरवलं आपण दोन हजार सव्वीसमध्ये पाच हजार सबस्क्रायबरचं, ते लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे. तर thank you.